माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
असला पालकमंत्री, असला पालकमंत्री, अरे आवाज कुणाचा? सरपंचाच्या हत्येचे फोटो समोर आले, एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. आज एका सोलापूरच्या पालकमंत्र्याचं बातमी आली आहे की महिलेला विवस्त्र फोटो पाठवले. मला वाटतं औरंगजेबाचीच अवलाद सत्ता करत आहे की काय असं आम्हाला या ठिकाणी वाटायला लागलंय. भ्रष्ट पालकमंत्री सोलापूरकरांना बिलकुल नको आहे व सोलापूरकर महिलांचं देखील म्हणणं आहे की असल्या पालकमंत्री नको गं बाई. आणि भाजपनं जे नैतिकतेचा बुरखा पांघरलेला आहे त्या बुरख्याचा पालकमंत्र्यांनी थाराटारा फाडलेला आहे असं आम्हाला दिसतंय. आणि भाजपने आपली स्वतःची नैतिकता तपासून घ्यावी. असले मंत्री जर तुम्ही सोलापूरकरांना पाठवत असाल तर असले मंत्री आम्ही कदापि स्वीकारणार नाही. आणि solapur हे सिद्धेश्वरांची पवित्र भूमी आहे, असल्या पवित्र भूमीत काहीही थारा नाही. आणि आम्ही सर्व सोलापूरकर या मुख्यमंत्र्याचा, उपमुख्यमंत्र्याचा आणि पालकमंत्र्याचा आणि भाजपचा जाहीर निषेध करतो. न्यायालयात माफी मागितल्यानंतर सुद्धा त्यांनी त्या महिलेला त्रास दिलेला आहे आणि ती महिला आता राजभवनपाशी उपोषणाला बसणार आहे. हंबीरराव मोहिते जे स्वराज्यासाठी लढले, रक्त सांडलं, त्यांच्या घराण्यातल्या महिलेला हा माणूस त्रास देतो आहे. हा कसला पालकमंत्री? हा तर लफडेबाज मंत्री आमच्या दृष्टीने. महिलेला त्रास देणाऱ्या पालकमंत्री गोरेचा कुणाचा?
ज्या पालकमंत्र्यांनी ज्या महिलेला, ज्या हंबीरराव मोहितेच्या घराण्यातील महिलेला विवस्त्र फोटो पाठवतो, परंतु ह्या राज्यामध्ये राज्य करणारे तानाजी सावंत खेकडा असू द्या, त्याच्या चौकशात लावलेले आहेत. काल धनंजय मुंडेचे राजीनामा घेतलेला आहे. राहुल जो मंत्री आहे विदर्भातला, तो सुद्धा प्रतिभाताई पाटीलची जमीन ओळखलेला आहे. असे जर मंत्री जर आपल्या महाराष्ट्रावर राज्य करत असतील तर ह्या महाराष्ट्राचा अधोगती व्हायला वेळ लागणार नाही. जे लोक रामाचं नाव घेऊन सत्तेवर आले, ज्या EVM घोटाळा करून सत्तेवर आले, अशा अवलादी आपल्यावर राज्य करत आहेत. या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू द्या, एकनाथ शिंदे असू द्या, अजितदादा पवार असू द्या, ह्या सगळ्यांचा आणि या महाराष्ट्र राज्याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करत आहोत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.